मित्रांनो, दुपारचे आता 1 वाजलेत आणि आपण आता चालू गहू गोळा करायला. मित्रांनो, जेवढा गहू सोंगून झालाय आपला, बांधून पण झाला. आता आपण उपनेरमध्ये काढायचं आहे, त्याच्यासाठी आता गोळा करायला आलो ताडपत्रीवर. मित्रांनो, गोळा करून झाला आणि आता उपनेरमध्ये आपण गहू काढून राहिलो आहे. दोनच माणसं आहे ते, त्याच्यामुळं मग आता थोडं घाईघाईनं आवरून घेऊ. मित्रांनो, आता आपला गहू काढून झाला आणि आता भुसा भरायला आपण आता शिलाई मशीनवरती भुसा भरण्यासाठी खोळ शिवू राहिलो. लई दिवसांनी आपण मशीनवर बसलो. मशीन चालवायचा पण थोडासा आज आनंद घेऊ. गव्हाचा भुसा हा आपण भरायला आलोय आता. मित्रांनो, संध्याकाळचे 7 वाजतात. आता आपण आलो ट्रॉली घेऊन भूस भरायला. मित्रांनो, आता आपण याच्यात भूस भरून आणलाय, पण ही खोळ थोडी मोठीच झाली, कारण आपण एक गोणे एक पूर्ण एक साडीचे शिवले, तर एक साडीच्या दोन खोळ्या जर शिवल्या तर उंचीला थोडी कमी होईल आणि साठवायला पण मदत चांगल्या प्रकारे होईल. गोण्यांमध्ये जर आपण भुसा साठवून ठेवला तर गोण्यांची अशी अवस्था होते, या उन्हाना तुटून जातात आणि हालचाल केली का असे फाटून जातात आणि डायरेक्ट भुसा खाली सांडतो. त्याच्यामुळं या गोण्यांपेक्षा आपल्याला साड्यांची खोळ एकच नंबर होईल.